मुख्यमंत्रीपद मिळण्याची आशा मावळताच एकनाथ शिंदेंनी गुगली टाकली, म्हणाले श्रीकांतला उपमुख्यमंत्री करा. राज्यातील विधानसभा निवडणुकीत महायुतीला मिळालेल्या प्रचंड मोठ्या विजयानंतर महायुतीचा मुख्यमंत्री कोण हा एकच प्रश्न सगळ्यांना पडलाय. सुरुवातीला eknathshinde यांनी आपल्यालाच पुन्हा मुख्यमंत्रीपद मिळावं यासाठी जोरदार वातावरण निर्मिती करून भाजपावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला. मात्र एकशे सदतीस आमदारांचं पाठबळ असलेल्या भाजपाने हा दबाव झुगारून devendrafadnavis हेच मुख्यमंत्री होतील असा स्पष्ट संदेश eknathshinde यांना दिलाय. आणि त्यानंतर eknathshinde यांनी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमधून माघार घेतली असली तरी त्यांनी एक गुगली टाकल्यामुळे महायुतीपुढे एक पेच निर्माण झालेला आहे. भाजपकडून eknathshinde यांना मुख्यमंत्रीपद सोडण्याच्या मोबदल्यात केंद्रात महत्त्वाच्या खात्याचे मंत्रिपद किंवा राज्यात उपमुख्यमंत्रीपद देण्याची ऑफर दिली होती. मात्र eknathshinde यांनी या दोन्ही ऑफर्स नाकारल्या आहेत आणि त्याऐवजी eknathshinde यांनी एक नवा प्रस्ताव भाजपासमोर ठेवलेला आहे. मला राज्यात मुख्यमंत्रीपद मिळणार नसेल तर मला महायुती सरकारचा संयोजक हे पद द्यावं, कारण राज्यातील विधानसभा निवडणूक ही माझ्या नेतृत्वाखाली लढवण्यात आली होती, असं eknathshinde यांचं म्हणणं आहे. तसेच आपला मुलगा आणि खासदार श्रीकांत शिंदे यांना राज्यात उपमुख्यमंत्रीपद देण्यात यावं अशी मागणी eknathshinde यांनी केली आहे. आणि eknathshinde यांच्या मागणीने भाजप आणि महायुतीचे नेते बुचकळ्यात पडलेले आहेत. भाजपाने अद्याप या प्रस्तावावर कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. याबाबत भाजपच्या वर्तुळात अद्याप खल सुरू असून त्यामुळेच महायुती सरकारच्या शपथविधीला उशीर होत असल्याची माहिती समोर येत आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.